जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे.
बराच वेळ झाला इंट्रोडक्शन शूट करेन करेन म्हणतोय, पण कधी पावसामुळे अडथळा येतोय तर कधी वाहणाऱ्या वाहतुकीमुळे. तर आत्ता सध्या आपण आहोत अकोले तालुक्यातील काथोळे गावामध्ये आणि थोडासा आतमध्ये येऊन मी हे इंट्रोडक्शन शूट करतोय. तर ॲज युजल तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून तर समजलंच असेल की आज आपण bhandardara एक्सप्लोअर करणार आहोत. तर आज आपण पुन्हा एकदा वॉटरफॉल आणि काही मंदिरे पाहूयात. आज मंदिरंसुद्धा पाहण्याचा योग आपल्याला येणार आहे. तर हे हाय हॅलो नमस्ते, माझं नाव आहे आशिष आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. तर आता इथे जास्त वेळ न दवडता आपण थोडा मोठा व्लॉग करूयात आणि पोहोचूयात भंडारदरामध्ये.
पावसाच्या हलक्या हलक्या सरी ह्या सुरूच आहेत आणि आता bhandardara फक्त 25 किलोमीटर राहिलेला आहे. राजूर गावात सध्या आपण आहोत आणि इथून खूप सारे सीनिक व्ह्यूज दिसायला आपल्याला सुरुवात झालेली आहे. तर त्यामुळे मी कॅमेरा ऑन केला आणि तुम्हाला सुद्धा हे सर्व पाहता यावं याच दृष्टिकोनाने मी ट्रॅव्हल करत असतो. माझ्यासोबतच तुम्हालाही हे सगळ्यांचा आनंद घेता यावा या दृष्टीने सुद्धा मी ट्रॅव्हल करत असतो. बऱ्याच साऱ्या हेअरपिन या राष्ट्रीय महामार्गावर आहेत आणि ब्लाइंड स्पॉटसुद्धा बरेचसे आहेत. तर जेव्हा कधी तुम्ही येणार तर प्लीज सांभाळून या, घाई करू नका. रस्ता ओला आहे त्यामुळे वाहने सावकाश चालवा तुमची. जर तुम्ही पुणे आणि पिंपरी चिंचवड या भागातून येणार असाल तर तुम्हाला bhandardara हे जवळपास 171 किलोमीटर पडेल आणि जर तुम्ही नवी मुंबई, ठाणे या भागातून येणार असाल तर तुम्हाला 130 किलोमीटर bhandardara पडेल. कारण की कल्याणचा जो बायपास आहे तो इथूनच अकोले तालुक्यातूनच गेलेला आहे. तर त्यामुळे नवी मुंबई आणि ठाण्यासाठी हा जो अंतर आहे हा फार कमी आहे. आणि आपण आज हे जे काही म्हणजे कॅप्चर करणार आहोत किंवा ही जी काही आपली जर्नी असेल ती फक्त एक दिवसाची आहे. एका दिवसात आपल्याला रिटर्न करायचं आहे. तर असंही आपण डोंगराळ भागात आहोत, त्यामुळे आपल्याला एनी how 5 वाजता पॅकअप करावंच लागेल. आणि मगाशी इंट्रोडक्शनसाठी आपला बराचसा वेळ खर्च झाला, तर त्यामुळे मला नाश्ता काही करता आला नाही. मी सकाळपासून निघलो, म्हणजे जवळपास साधारण 7 वाजता निघलो होतो मी घरातून. तर मी विचार केला होता बाहेर कुठेतरी थांबून नाश्ता करेल, पण मग नाश्ता करायला काही मला वेळ मिळाला नाही आणि तिथे इंट्रोडक्शनमध्ये बराचसा वेळ गेला. तर जर कुठेतरी पाऊस आला तर आपण गाडी साईडला घेऊयात आणि तिथे नाश्ता करूयात, असं आता हे नियोजन मी तात्पुरतं केलं आहे. कारण की 12 वाजून 8 मिनिटांनी आपण भंडारदरामध्ये पोहोचेल असं गुगल मॅप सांगते. तरी जवळपास एक 12 वाजता पोहोचलो तरी 5 तास आपल्याला एक्सप्लोअर करायला जातील आणि या 5 तासात जेवढं काही आपल्याला एक्सप्लोअर करता येईल तेवढं आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करूयात. तर आपण पोहोचलेलो आहोत कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य रतनगड परिसर प्रवेशद्वार. तर हा आहे आपला मुख्य प्रवेशद्वार जिथून तुम्ही आतमध्ये हो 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 सध्या आपण आहोत कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्याजवळ आणि हा इथे तपासणी नाका आहे. आणि मी इथे एक व्हिडिओ अटॅच करतोय जे की तुम्हाला आत्ता स्क्रीनवर दिसतीये. तर इथे जर तुम्हाला आतमध्ये जायचं असेल तर इथे प्रति व्यक्ती 30 रुपये, तसेच जर आपली मोटरसायकल, स्कूटर किंवा 3 चाकी वाहन असेल तर याच्यासाठी 25 रुपये असं म्हणजे तुम्हाला पे करावे लागतात. हे चार्जेस आहेत आणि ही तुमची म्हणजे वाहन फी आणि तसेच प्रतिव्यक्ती फी आहे. इथे तुमचं नाव नोंदलं जातं, तुमच्या गाडीचा नंबर नोंदला जातो, जेणेकरून या वनविभागात जर तुम्हाला काही इजा झाली, काही कुठली अडचण आली, समस्या आली तर त्या समस्येचं निराकरण करण्यासाठी ही सगळी इथे दखल तुमची घेतली जाते. आणि अशा खूप सुंदर अशा पद्धतीने हे कार्य पार पाडतायत ही लोकं. या प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतरून सर्व काही वॉटरफॉल्स वगैरे सर्व सुरू होतं. आता इथे बाजूलाच नदी आहे आणि खूप सुंदरशी नदी आहे, पण मला असं वाटतं की थोडंसं पुढे जाऊयात आणि थोडंसं पुढे जाऊन आपण एक्सप्लोअर करूयात. धुक्याने सर्व आच्छादलेलं आहे. हा म्हणजे काय बोलू मी सुद्धा वायझर वरती करून, पाऊस सुरू असताना सुद्धा मी वायझर वरती करून या सर्व दृश्यांचा आस्वाद घेतोय आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तिथे बघा हळूहळू धुकं पास होत आहे आणि तो डोंगर आपल्याला हलका हलकासा क्लिअर दिसायला लागलाय. तर हे दृश्य सुद्धा म्हणजे एक वेगळंच अनुभूती देऊन जाणार आहे. आता बघा ते डोंगर किती स्पष्ट दिसतोय आपल्याला. तर हे सर्व अनुभवण्यासाठी ना तुम्हाला इथे यावंच लागेल. दरवेळीप्रमाणे जसं मी म्हणतो तसं की तुम्हाला इथे यावंच लागेल, कारण की कॅमेऱ्याच्या रूपातून मी कितीही दाखवण्याचा प्रयत्न केला ना तरी हे सगळं फेलच आहे. त्यामुळे इथे या, अनुभवा आणि ही सगळी गावाकडची घरं, इथली संस्कृती, इथली माणसं, त्यांचे विचार आणि हा निसर्ग समजून घेण्याचा प्रयत्न करा.
तर आपण चाललो आहोत ते वसुंधरा वॉटरफॉलच्या दिशेने आणि मगाशी काकांनी सांगितल्याप्रमाणे सर्व जे धबधबे आहेत ते इथेच स्थित आहेत. तर त्याच्यामुळे मला एक छोटासा कॉन्फिडन्ससुद्धा आला आहे की आपण ठरलेल्या वेळेत, म्हणजे जी माझी ठरलेली वेळ आहे 5 वाजताची, तेव्हा मला या डोंगराळ भागातून निघणं फार गरजेचं आहे. तर मला एक तोही कॉन्फिडन्स आला आहे की इथेच सर्व वॉटरफॉल असल्या कारणाने ते मी लवकर कव्हर करून मी या डोंगराळ भागातून निघू शकतो. बाय the way, थोडीशी दमछाक होती आहे, कारण की हा जो मार्ग आहे हा दगडी मार्ग आहे. प्रॉपर त्यांनी रस्ता अजून बनवलेला नाही आहे वन विभागाने आणि 650 मीटरच्या अंतरावरती vasundharawaterfall स्थित आहे. vasundharawaterfall पाहून येत असताना इकडे एक छोटासा रस्ता म्हणजे छोटासा पूल त्यांनी बनवला आहे आणि तिकडे कोळथंबे वॉटरफॉल आहे, कोळथंबे धबधबा आहे. तर आपण सर्वप्रथम vasundharawaterfall कव्हर करूयात आणि त्यानंतर <clears throat> आपण कोळथंबेला जाऊयात. आणि तुम्हाला एक आवाज येत असेल छोट्याशा म्हणजे तळ्याचा, तर तो जो धबधबा वाहत येतोय तर तो धबधबा वाहत येऊन इथे असा पुढे चाललाय, तर याचा आवाज सुद्धा तुम्हाला ऐकू येत असेल.
आपण धबधब्यावरती येऊन पोहोचलेलो आहोत आणि पाठीमागे हा जो धबधबा आहे याचा प्रेशर खूप आहे आणि त्याच्या ज्या पाण्याच्या धारा आहेत त्या मला लागत आहेत आणि त्यातल्या त्यात वरून पाऊस सुद्धा सुरू झाला आहे. डोक्यावरती पदर घेतो आणि तुमच्याशी संवाद साधतो की फार पुढे जाऊ नका, इथे रेड लाईन केलेली आहे, तर या रेड लाईनच्या आतमध्येच तुम्हाला थांबायचं आहे. वन विभाग इथे सेवेसाठी तत्पर जरी असलं तरी स्वतःची काळजी स्वतः घ्यायची आहे आणि जास्त लांब न जाता इथूनच आम्हाला आपल्याला निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे, निसर्गाचा लाभ घ्यायचा आहे. खूप सुंदर आणि सफेद पाणी आहे, म्हणजे आता धोका नाही आहे आपल्याला. पाण्याच्या रंगावरून सुद्धा धोका आहे की नाही हे ओळखलं जाऊ शकतं. त्याबद्दल मी तुमच्याशी पुन्हा कधीतरी संवाद साधेल किंवा पुढे चालता चालता मी तुमच्याशी त्याबद्दलही बोलेल. पण सफेद पाणी आहे, धोका नाही आहे. धोका जरी नसला तरी इथेच थांबायचं आहे आपल्याला. आणि खूप खूप पाण्याचा फ्लो सुद्धा जास्त आहे आणि त्याची आदळण्याची जी स्ट्रेंथ आहे ती फार फार म्हणजे फार ताकदीची आहे. तर त्यामुळे तुम्ही इथून खाली उतरून पाण्यात जाऊन त्याच्या खाली उभं राहण्याचा प्रयत्न करू नका, तुम्हाला शारीरिक इजा होऊ शकते.
तर तुम्ही जे हे व्यक्ती पाहत आहात तर ही व्यक्ती इथल्या वन विभागाची आहे आणि ही व्यक्ती इतक्या सुंदरतेने सर्वांची काळजी घेते की आता हे जे सदर गृहस्थ आहेत हे इथे फोटो काढत होते, तर ते त्यांच्या पाठीमागे येऊन थांबले लगेच आणि येताना त्यांना थोडीशी म्हणजे तेही घसरले, त्यांचाही हात खराब झाला, तर ते आता हात धुत आहेत. तर अशी छोटी छोटी काळजी तुम्ही सुद्धा घ्या. वन विभागातील लोकांना दिवसभर इथं उभं राहावं लागतं, तर त्यांना जास्त काही त्रास होणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. आणि आता ते बघा, ते जे आजोबा आहेत तिथे, तर ते सुद्धा वन विभागातर्फेच आहेत, तर ते त्यांना फोटो काढण्यासाठी, आता त्यांना फोटोचा मोह आवरत नसेल कदाचित, तर ते त्यांना फोटो काढण्यासाठी मदत करतायत. तर
म्हणजे वन विभाग इथे एवढं म्हणजे काय म्हणतात त्याला अवेअर आहे की ते तुमची सेवेस तत्पर आहेत ती लोकं आणि त्यांचं चौबाजूंनी लक्ष आहे. हे पाहून मला खूप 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 छान वाटलं.
vasundharawaterfall आपला पाहून झालेला आहे आणि आता आपण चाललेलो आहोत कोळथंबे वॉटरफॉलच्या दिशेने. आणि बराचसा पाऊस इथे आहे आणि जेव्हा तुम्ही या रस्त्याने येता तेव्हा तुम्हाला अशा छोट्या छोट्या वॉटर क्रॉसिंग सुद्धा कराव्या लागतात. पाणी साचले थोडक्यात. आता हे बघा, इथून सुद्धा तुम्हाला पाण्यातून जावं लागेल. तर मेक शुअर की तुम्ही रेनकोट वगैरे घालूनच याल, कारण की तुम्ही मला बघताय मी पूर्णपणे म्हणजे खालून वरून रेनकोटने पॅक आहे आणि शूज वगैरे मध्ये सुद्धा पाणी जातं. तर मेक शुअर की तुम्ही पावसाळी शूज वगैरे घालून याल तर ते फार बरं राहील तुमच्यासाठी. आणि तो जो वॉटरफॉल आहे तो इथून बाजूने वाहतो, तर त्याचा कायम आपल्याला आवाज येत राहतो. तर ते निसर्ग आपल्या सोबत आहे कायम, याची सारखी आपल्याला जाणीव होत राहते इथे आल्यानंतर. आता आपण आहोत कोळथंबे धबधब्याच्या दिशेने आणि कोळथंबे धबधब्याच्या दिशेने असताना आपल्याला त्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी अशी एक माहिती दिली की इथे फक्त vasundharawaterfall आणि कोळथंबे वॉटरफॉल आहे आणि जर आपल्याला नाणी वॉटरफॉल आणि necklasewaterfall पाहायचा असेल तर आपल्याला इथून पुढे अजून अर्ध्या किलोमीटरवरती बाईक राईड करून जावी लागणार आहे आणि त्या बाईक राईड नंतरून आपण necklasewaterfall आणि नाणी वॉटरफॉल पाहू शकतो. तर सर्वप्रथम आता आपण इथे आलोच आहोत, तर कोळथंबे धबधबा मला इथून नजरेने दिसतोय. पाठीमागे जो तुम्ही पाहताय तो आहे कोळथंबे धबधबा आणि जर तुम्ही माझ्या चारही बाजूला बघणार तर असा इथल्या वन विभागाने सुंदर असा सिमेंटचा रस्ता इथे बनवलेला आहे आणि हे जे पाणी आहे ते कोळथंबे धबधब्याचं तिथून वाहत चाललेलं पाणी आहे आणि खूप छान कामगिरी इथल्या वन विभागाने केलेली आहे. जवळपास हा 200 मीटर पर्यंतचा रस्ता आपल्या वन विभागाने तयार केलेला आहे. थोडंसं पुढे आल्यानंतरून आपल्याला कोळथंबे धबधब्याला जाण्यासाठी या असा स्टेअरकेस म्हणजे पायऱ्या सुद्धा दिलेल्या आहेत. कोळथंबे वॉटरफॉलच्या इथून आपण थोडंसं लांब आलेलो आहोत, कारण की एक्सप्लोअर करता करता अचानक तिथे लोकांची गर्दी वाढली आणि प्रत्येकालाच तिथे फोटो घ्यायचे असतात, तर त्यामुळे मी काढता पाय घेतला आणि त्यामुळे आपल्याला व्यवस्थित एक्सप्लोअर करता आलं नाही. धबधब्याबद्दल मला अजून तिथे जाऊन तुमच्याशी काही संवाद साधायचा होता, तो संवाद साधता आला नाही. तर आता आपण जात आहोत नाणी वॉटरफॉल आणि नेकलेस वॉटरफॉलकडे. तर इथून फक्त अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावरती स्थित असलेला हा वॉटरफॉल आता आपण इथून पुढे एक्सप्लोअर करूयात. एक आजी आजोबा भेटले आणि त्यांच्याशी असा संवाद साधला, तर ते 72व्या वर्षी जोडीने एक्सप्लोअर करतायत. म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की म्हणजे आम्ही monsoonmaharashtra जे काय असतो तर ते आम्ही एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतोय. तर <clears throat> खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून.
खूप प्रेरणा मिळाली असंच एक्सप्लोअर करण्यासाठी, अजून ट्रॅव्हल करण्यासाठी. 72 वर्षाच्या वयात ते हे रस्ते उतरून वगैरे तिथपर्यंत पोहोचले होते. तर ते बसले होते आणि त्यांनी मला आवाज दिला आणि त्यांच्याशी बोलताना मला जे काही म्हणजे सुख प्राप्त झालं आहे, तर हा एक हायलाईट पॉईंट असेल या ट्रिपचा असं मी म्हणेल. आणि बघा, मी तुमच्याशी बोलताना सुद्धा दगडं म्हणजे बघून बघून चालतोय आणि ते या वयात हे सर्व क्रॉस करून ते एक्सप्लोअर करतायत. तर खूप सुंदर वाटलं त्यांच्याशी बोलून. आणि आत्ता आपण पार्किंगपर्यंत पोहोचलेलो आहोत, तर आत्ता पुढे निघायला हरकत नाही.
तर मित्रांनो, खूप जोरदार बाहेर पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे झालं असं की कुठे ना कुठेतरी थांबायचं होतं, कारण की सकाळी निघलो तेव्हापासून काही खाल्लं नव्हतं. तर इथे एक छोटीशी हट आहे, इथे मी थांबलो आहे आणि मस्त कांदा भजी आणि चहाची ऑर्डर केलेली आहे. ते येईल, मी खाईल आणि मग पुढे आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
गेले 1.5 तास झाले आपण एकाच ठिकाणावरती उभे आहोत. भजी खाऊन झाली, चहा पिऊन झाला, पण हा पाऊस काही कमी होण्याचं नाव घेत नाहीये. तर जसा पाऊस कमी होईल तसं वरती जाऊयात आणि एक्सप्लोअर करूयात. हिंमत हारेल त्याचं नाव आशिष कसलं. तर हलकासा पाऊस कमी झालाय आणि आपण निघालोय नाणी वॉटरफॉल एक्सप्लोअर करण्याच्या दिशेने. मला असं वाटतं आत्ता ना आपल्याला थोडीशी घाई करण्याची गरज आहे, कारण की थोडं लवकर लवकर एक्सप्लोअर करूयात आणि लवकर इथून एक्झिट घेऊयात. कारण की ते जे चहावाले दादा होते ते मला बोलले की सकाळपासून असाच पाऊस सुरू आहे, 2 दिवस काहीच पाऊस नव्हता आणि आज अचानक सकाळपासून पाऊस सुरू झालाय, तो अजूनपर्यंत थांबलेला नाहीये. तर आता हलकासा कमी झालाय, तर आपण लवकरात लवकर शक्य तितकं एक्सप्लोअर करूयात आणि लवकरात लवकर अमृतेश्वर मंदिराकडे पोहोचूयात. वन विभागाने या अशा रेलिंग दिलेल्या आहेत. या रेलिंग क्रॉस करून तुम्ही खाली जाण्याचं धाडस बिलकुल करायचं नाहीये. तुम्ही इथे येऊन फोटो काढू शकता, व्हिडिओ शूट करू शकता. खूप आणि खूप सुरक्षित जागा आहे. त्याचबरोबर वन विभागाचे
कर्मचारी देखील तुमच्या सेवेसाठी इथे हजर आहेत, पण त्यांना त्रास होईल, तुमच्या स्वतःला शारीरिक इजा होईल असं कुठल्याही प्रकारचं धाडस तुम्ही करायचं नाहीये. बघता बघता पुन्हा एकदा पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो. पाण्याचा प्रवाहही खूप वाढलेला आहे आणि पाण्याचा जसा प्रवाह वाढला, पाऊस सुरू झाला, तसं काढता पाय घेतला, कारण की बरंच काही <clears throat> explore केलं इथे शांततेत. गर्दी होती, पण मगाशी बोलल्याप्रमाणे हरेल त्याचं नाव आशिष काय, तर मग त्याच्यामुळे चांगलं एक्सप्लोअर करून व्यवस्थित फोटोज व्हिडिओज घेऊन आता आपण पुढच्या प्रवासाकडे निघतोय.
खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला नानी वॉटरफॉल एक्सप्लोअर करता आला आणि आता आपण पोचलो आहोत ते नेकलेस वॉटरफॉलच्या दिशेने. अगदी 200 मीटरच्या अंतरावरती स्थित हा necklasewaterfall आपण येऊन पोचलेलो आहोत. जेव्हा तुम्ही नानी वॉटरफॉलपासून या मार्गाने येता तेव्हा अगदी 200 ते 300 मीटरवरती हा नेकलेस फॉल हा इथे स्थित आहे. तर इथे वरती जाण्यासाठी म्हणजे necklasepoint सॉरी नेकलेस फॉलला वरती जाण्यासाठी रस्ता नाही आहे, म्हणजे रस्ता आहे पण तो आपल्या सामान्य नागरिकांसाठी नाही आहे, हा फक्त वनविभागीय कर्मचाऱ्यांसाठी आहे. आणि या नेकलेस फॉलला नेकलेस फॉल का म्हणतात हे तुम्हाला समजलं असेल, कारण की असं हे नेकलेसचं रूप त्याने धारण केलेलं आहे. तर अगदी सुंदर असा हा धबधबा आपल्याला छान पाहायला मिळतोय आणि अगदी खरोखरच डोळ्याने समोरासमोर बघताना नेकलेसचं रूप अगदी धारण केल्यासारखं वाटतंय. नेकलेस वॉटरफॉलला एक्सप्लोअर करण्याइतपत फारसं काही नव्हतं, त्यामुळे आता आपण निघालो आहोत ते अमृतेश्वर मंदिराच्या दिशेने. आणि इथून आत्ता जिथे मी आहे इथून जवळपास एक 3 किलोमीटरच्या अंतरावरती हे अमृतेश्वर मंदिर आहे. बराच पाऊस सुरू आहे, तर मला वाटतं की आपण तिथे भेटण्यास हे योग्य राहील.
सध्या आपण पोचलो आहोत हे रतनगड गावामध्ये आणि रतनगड गावामध्ये आपण एक्सप्लोअर करणार आहोत हे अमृतेश्वर मंदिर, जे की 1200 वर्ष जुनं आहे आणि हे एक शिवमंदिर आहे. तर आता मी इथे म्हणजेच प्रवेशद्वाराच्या समोर उभा आहे, तर इथून आतमध्ये जाऊयात आणि माझ्यासोबतही तुम्ही या मंदिराला एक्सप्लोअर करा.
पाठीमागे हे जे मंदिर पाहताय, मागाशी सांगितल्याप्रमाणे 1200 वर्ष जुनं असं हे शिवमंदिर आहे, जे आपल्या इतिहासाची साक्ष देत आजही उभं आहे. आणि या 1200 वर्षात ज्या काही आपल्या पिढ्या होऊन गेल्या त्यांनी हे जपलेलं आहे, रतनगड वासियांनी हे जपलेलं आहे. आणि या मंदिराचं वाईब या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फील झाली असेल अशी मी आशा बाळगतो. आणि तुम्हाला या मंदिराबद्दल काय वाटलं, या मंदिराच्या वाईबबद्दल व्हिडिओमार्फत जी वाईब तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचली त्याबद्दल काय वाटलं हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि 1200 वर्ष जुनं हे हेमाडपंथी बांधकाम असलेलं हे मंदिर आहे. तसं भारतातली तसेच महाराष्ट्रातली सर्व जी काही मंदिरं आहेत ती हेमाडपंथी पद्धतीनेच बांधलेली आहेत, जी प्राचीन मंदिरं आहेत ती. तर असं या शिवमंदिराचं दर्शन आपल्याला प्राप्त झालं आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मला ते तुमच्यापर्यंत पोहोचवता आलं, यात मी सौभाग्य मानतो. आणि अजून एका गोष्टीचं सौभाग्य असं की आपण प्रवेशद्वारापर्यंत आलो आणि आपल्याला व्यवस्थित दर्शन घेता आलं, कारण की पाऊस थांबला, यात सौभाग्य आहेच. तर हा झाला आपल्या श्रद्धेचा विषय. दर्शन वगैरे करून झालेलं आहे, आपण मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत. आणि मी मगाशी बोलता बोलता सांगायचं विसरून गेलो की ही छत्री माझ्याकडे आली कशी. तर इथले एक दादा आहेत, तर त्यांनी बघितलं मी कॅमेरा वगैरे काढताना थोडंसं घाबरतोय, तर ते माझ्याकडे धावत आले आणि ते बोलले की दादा ही छत्री घेऊन जा, म्हणजे तुम्हाला पाऊसही लागणार नाही आणि तुम्हाला जे काम करायचं आहे तर तेही तुमचं काम सोपं होईल. तर अशी काही माणसं या जगात आजही आहेत, याचं फार कौतुक करावं असं वाटतं. तर हेच ते दादा ज्यांच्याबद्दल मी बोलत होतो, ज्यांनी मला छत्री दिली. तर हे इथे वनविभाग रक्षक म्हणून काम करतात आणि पार्किंग डिपार्टमेंटला ते कार्यरत आहेत. दादा तुमचं नाव काय, पुन्हा एकदा सांगा. अच्छा अच्छा, खूप खूप आभार तुमचे छत्री दिल्याबद्दल. ठीक आहे, बाय दादा, बाय. तर मला असं वाटतं की आपण आता इथे थांबूयात, कारण की जेवढं काही मला दाखवता आलं तेवढं पुरेसं आहे, जे काही तुम्हाला बघता आलं तेही पुरेसं आहे. पुन्हा कधीतरी या bhandardara गावामध्ये येऊन आपण सांदन व्हॅली आणि हा रतनगड ट्रेक करण्याचा प्रयत्न करूयात. पुन्हा कधीतरी भेटूयात कुठल्या तरी नव्या जिल्ह्यामध्ये, नव्या तालुक्यामध्ये, नव्या गावामध्ये. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर you know the deal, like, share, comment, subscribe. आणि तुमच्या फॅमिली समवेत तुम्हालाही इथे भंडारदरामध्ये यायचं आहे. या व्लॉगच्या मार्फत मला जेवढं काही शक्य होईल तेवढी मी माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. तर भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.